नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, कुणाकुणाकडे अडेनियम लावलेले आहेत बागेत? मला वाटतं बऱ्याच जणांकडे असतील. तर आजचा व्हिडिओ आपला अडेनियम विषयी असणार आहे. आता हा सप्टेंबर महिना चालू आहे आणि सप्टेंबरमध्ये असे आपल्याला काही कामं असतात की जे अडेनियममध्ये करूनच घ्यायचे आहेत. ऑगस्टमध्ये पण करू शकता, सप्टेंबरमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की काय काय काम करायचे आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता हे अडेनियमचे झाडं बघा कसे अगदी वेडेवाकडे वाढलेत, असं छान नाही दिसत आहे ना शेप त्यांचा. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, यांची छाटणी करायची. तर हा छाटणीसाठी योग्य पिरियड आहे, कारण की आत्ता हा अडेनियमची वाढ पण चांगली होती. आता बघा पावसाळा जवळजवळ संपत आला आहे आणि वातावरणातील उष्णता थोडीशी वाढलेली आहे. तर अडेनियमची वाढ चांगली होती, त्याच्यासाठी आत्ता जर तुम्ही छाटणी केली ना तर त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. वर्षातून आपण दोनदा छाटणी करू शकतो, एकदा फेब्रुवारी मार्चमध्ये आणि त्याच्यानंतर आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. तर आता आपण बघू छाटणी कशी करायची. त्याच्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे. तर ही कात्री आहे ती चांगली आपल्याला अशी डिसइन्फेक्ट करून घ्यायची आणि धारदार साई म्हणजे साधन वापरायचं आपल्याला काही पण, म्हणजे एका याच्यामध्ये व्यवस्थित आपला कट झाला पाहिजे. तर हे बघा आता ही खूप लांब वाढलेली फांदी उंच गेली बघा. आता हे ॲक्च्युली हे ना ग्राफ्टेड प्लांट आहे, तर त्याच्या ह्या फांद्या अशा वेड्यावाकड्या वाढल्या आहेत, तर आपण ह्या अशा कट करून टाकू. जेवढ्या जेवढ्या फांद्या अशा उंच गेलेल्या आहेत ना, कारण की आता त्या अशा तीन चारच फांद्या आहेत, तर मग त्याला फुलं पण लिमिटेड येणार ना. पण जेव्हा आपण ह्या झाडाची छाटणी करू ना तर त्याला खालच्या पोर्शनमधून असे भरपूर नवीन फुटवे फुटतील बघा, नवीन फांद्या येतील. आणि जेवढ्या फांद्या आपल्या जास्त येतील तर झाड आपलं अगदी असं घनदाट होईल आणि त्याला फुलं पण जास्त येतील. आता ह्या कोवळ्या फांद्या आहेत त्याच्यावरचे काही पानं आपण काढून टाकू, म्हणजे झाड त्याची एनर्जी नवीन फुटी काढण्याकडं लावेल सगळी. आता हे छाटून घेतलं ना, त्याच्यानंतर आपण हा जो छाटलेला भाग आहे ना तो आपल्याला बंद करायचा. म्हणजे एक तुम्ही त्याला हळद वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर फंगीसाईड पावडर असेल तर ती वापरू शकता, कारण की तिथनं इन्फेक्शन व्हायचा म्हणजे चान्सेस असतात आपल्या झाडाला आणि त्याच्यामुळे आपलं झाड खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण अशी आता मी ही हळद पावडर आज लावते आहे. आणि अगदी कडक उन्हात जर तुम्ही छाटणी केली ना तर त्याचा जो सॅप असतो तो चिकट द्रव असतो तो लगेच वाळतो आणि त्याचं एक लेअर तयार होती बघा, मग काहीही लावलं नाही तरी चालतं. पण आता हा पावसाचे दिवस आहे, कधीतरी अचानक पाऊस येऊ शकतो.
किंवा पाणी घालताना पाणी पडू शकतं, त्याच्यासाठी खूप जपायचं आहे आपल्याला. एकतर हे असं बंद करून घ्यायचं फंगीसाईड पावडर किंवा हळद लावून, आणि पाणी घालताना खूप जपून घालायचं आहे. पाऊस आला तर ह्या झाडाला आपण थोडंसं उचलून ठेवू शकतो. आणि ह्या ज्या छान छाटून फांद्या निघालेल्या आहेत ना, याच्यापासून पण नवीन रोपं आपल्याला तयार करता येतात. हे चार पाच दिवस तसेच सुकू द्यायचं आणि नंतर ते वाळूमध्ये लावायचं. आता पुढचं काम काय करायचं आहे अगदी महत्त्वाचं, तर याला खतं घालायची आपल्याला. तर खतं घालण्यासाठी आपण माती चांगली उकरून घ्यायची अशी एखाद्या टूलच्या साह्याने. आता याचं कॉडेक्स इतकं मोठं असतं ना, म्हणजे खोड, त्याचा बुंदा बघा ना असा जाड आहे, तर कुंडीमध्ये जास्त जागा नाही, त्याच्यासाठी आपण काय करायचं, ती माती काढून घेऊ. दोन ते तीन इंचापर्यंतची माती आपण काढून घ्यायची. ती आपल्याला परत टाकायची, ती काय आपल्याला फेकून नाही द्यायची बरं का. ही माती काढल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही खतं घालायची. तर आता आपण बघू याला आपल्याला काय काय खत घालणार आहे आपण. तर मी आज कुठलंही केमिकल खत त्याच्यात वापरत नाही, जास्त मी वापरतच नाही केमिकल केमिकल खतं. कधीतरी डी ए पी पोटॅश वापरते पण फुलांच्या झाडांना फक्त. पण आज मी याच्यामध्ये गांडूळ खत, त्याच्यानंतर निंबोळी पेंड, ही निंबोळी पेंड आहे बघा, याच्यामुळं काही मातीमध्ये तुमच्या कीड वगैरे असेल तर ती नष्ट होती, शिवाय त्याचं खताचं पण काम करतं. आणि ते बोनमिल, तर आता असं जवळजवळ दोन मुठी मी हे घालणार आहे गांडूळ खत. तुमच्याकडे जर चांगलं कुजलेलं शेणखत असेल तर तुम्ही ते पण घालू शकता. तर याची मी जेव्हा रिपोर्टिंग केली होती त्यावेळेस शेणखत वापरलं होतं फेब्रुवारी महिन्यात. आज मी याला गांडूळ खत करत घालते. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ना ते वापरायचं. आणि हे बोनमिल, बोनमुळ बी बोनमिलमुळं काय होतं, आपल्या झाडाची ओव्हरऑल ग्रोथ पण चांगली होती, त्याच्या मुळ्या चांगल्या पक्क्या होतात, पांढऱ्या मुळ्यांची चांगली वाढ होती. आणि ही थोडीशी फंगीसाईड पावडर किंवा हळद तुम्ही मातीमध्ये मिक्स करायची, त्याच्यामुळं म्हणजे आपल्या मातीची हे हेल्थ चांगली राहते, म्हणजे काही कीड वगैरे असेल ना ती ती मरती. तर हळद तुम्हाला माहिती आहे जंतुनाशकाचं काम करते. त्याच्यानंतर हे मे मातीमध्ये चांगलं मिक्स करायचं आणि जी आपण माती काढली होती ना ती परत आपल्याला ह्या झाडामध्ये टाकायची. आणि आता लगेच याला पाणी नाही द्यायचं. मी याला आहे ना जवळजवळ दोन दिवसांनी पाणी देईल आणि त्या त्या पाणी देताना पण मी एक लिटर पाण्यामध्ये अशी फंगीसाईड पावडर थोडीशी मिक्स करून आणि मग याला देईल. आणि झाड पूर्ण उन्हात ठेवायचे, त्याला अजिबात सावलीत वगैरे ठेवायचं नाही, फक्त पाण्यापासून त्याचं जरा संरक्षण करायचं आपल्याला, ती काळजी आपल्याला घ्यायची. आणि काही दिवसातच तुमचं झाड बघा नवीन फुटी येऊन त्याला लगेच कळ्या पण येतील आणि झाड फुलांनी अगदी आपलं भरून जाईल. तर तुमच्याकडं पण जर अडेनियमचे झाडं असतील तर जर लवकरात लवकर तुम्ही हे कामं करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट मिळतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्यासारख्याच मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर तुम्ही घरच्यांबरोबर शेअर करा, ज्यांना अडेनियमची आवड आहे त्यांना कदाचित त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.